नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी पण एकदम झकास. चला तर मी आज एक छान असा पारंपरिक रेसिपी बनवत आहे, पदार्थ बनवत आहे आणि त्याच्यासाठी साहित्य काही काही लागणार आहे ते तुम्हाला दाखवून घेते मी. इथं आहे किसलेलं खोबरं, हवरी म्हणजे सफेद तीळ आणि ते कांदा भाजून घेतला बारीक चॉप करून, हा सोललेला लसूण आहे आणि हे आहेत आपले शेंगदाणे. सो हे सगळं आहे ना आता मी खोबरं किसून भाजून घेतले, हवरी पण आहे ना स्वच्छ करून अशी बारीक भाजून घेतलेली आहे, लसूण साफ करून घेतला आहे, कांदा बारीक कट करून छान भाजून घेतला आहे आणि शेंगदाणे पण असे भाजून घेतलेले आहेत. यांचं आपण एकदा एकदा एक राऊंड मिक्सरचा करून घेऊया. तर इकडे आपल्याला लागणारे मसाले बघूया. इथे घेतलेले आहे धना पावडर आहे, हळद आहे, आपला घरचा लाल तिखट मसाला आहे, काय बोलतात त्याला, ओवा, जिरं आणि लाल मिरची पावडर आहे, चिकन मसाला आहे. एवढे असे मसाले मी घेतलेले आहेत. आपल्याला रेसिपी बनवायला लागणार आहेत हे सगळे मसाले. तर इकडे ग्रेव्हीसाठी मी घेतलेला आहे अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत आणि कांदा, डाळ आणि ही चण्याची भाजलेली डाळ आहे, खोबरं आहे आणि लसूण. हे आपल्याला ग्रेव्ही बनवायला लागणार आहे. हा ग्रेव्ही बनवायचा मसाला आहे, मस्त भाजून घेतलेला आहे. जसं आपण चिकनच्या ग्रेव्हीची ग्रेव्ही बनवतो ना, सेम तशीच ग्रेव्ही बनवायची आहे. याच्यात मला अजून कोथिंबीर ॲड करायची आहे, रुको. सो इथे घेतलेले आहे कोथिंबीर आणि याचा आपण बारीक असं वाटण बनवून घेणार आहोत ग्रेव्हीसाठी. हे सर्व वाटण आता मी बारीक मिक्सरमधून एकदम स्मूथ असं वाटून घेते. चला तर पुढची कृती बघूया. इकडे बघू शकता हवरी अशी अर्धवट बारीक करायची आहे, जास्त बारीक पण नाही करायची आपल्याला, सगळंच असं थोडं थोडं दरदरं ठेवायचं आहे. मी सगळं असं थोडं थोडं वाटून घेते. बघा या अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे, खूप बारीक नाही आणि खूप पावडर पण नाही करायची. कांदा आपल्याला असाच घ्यायचा आहे, तो ऑलरेडी बारीक कट करून भाजलेला आहे, त्याच्यामुळे त्याला काही मिक्सरमध्ये फिरवायची गरज नाही आहे. शेंगदाणे पण वाटून घेतलेले आहेत, पण ते एवढे आपल्याला पूर्ण कूट नको आहे, थोडाच घालूया, जास्त नाही घालायचा आहे. आणि खूप जाडसर असेल तर त्याच्यातले जाड जाड शेंगदाणे उचलून काढायचे आहेत आपल्याला, जाड जाड शेंगदाणे असे नको आहेत. थोडासा जाड जाड हवा आहे, जास्त जाड पण नको आणि जास्त बारीक पण नको. हे जे मोठे दाणे आहेत ना हे आपल्याला काढून टाकायचे आहेत, असे मोठे दाणे नको आहेत आपल्याला. ओके, आता इकडे आपला लसूण पण क्रश झालेला आहे. खूप अशी पेस्ट बनवून नाही घ्यायची आणि खूप मोठा पण नाही ठेवायचा. बघा अशा प्रकारे तुम्हाला लसूण ठेचून घ्यायचा आहे, छान असा मस्त, जास्त बारीक नाही जास्त मोठा नाही. आणि पुढची कृती दाखवते तुम्हाला, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आता हे सर्व आपलं मिश्रण सगळं बारीक करून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालूया. सो मी काय काय मसाले घालणार आहे बघा तुम्ही. सो पहिल्यांदा आपण घालूया याच्यामध्ये ओवा, 1 चमचा हळदी, लाल तिखट घालूया, घरचा मसाला घालूया 2 चमचे, टेस्टनुसार घालायचे बरं का मसाले, गरजेनुसार मीठ. आणि टेस्ट आणि छान दिसणं यासाठी भरपूर अशी कोथिंबीर. सो हे सर्व मिक्सर आपण मिश्रण आहे ना आपण छान असं एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया. हे आपलं सारण बनवते, हे आपलं झालं सारण तयार. छान असं मिक्स करून घेऊया चांगलं. हे अशा प्रकारे आपलं सगळं सामग्री मिक्स झालेले आहे छानमध्ये, बघू शकता. हे आहे सारण, आपण जो प्रकार बनवणार आहे त्याच्यामध्ये हे सारण म्हणून आपण घालणार आहोत. तर आता करूया वाटण. वाटणासाठी घेतलेलं आहे मी कोथिंबीर, खोबरं, लसूण, अद्रक, हे पहिलं बारीक वाटून घेऊया. इथे आपलं वाटण असं स्मूथ रेडी झालेलं आहे. चला तर आपण फोडणी घालूया आता. पहिलं तर छान असं भरपूर तेल घालून घेऊया, चांगली तर्री आली पाहिजे. कढीपत्ता, ओवा, जिरं आणि आपण काढून घेतलेले मसाले छान असं फ्राय करून घेऊया. मसाले छान फ्राय झालेले आहेत, त्याच्यामध्ये आपण वाटण घालून घेऊया. मिक्स करून घेऊया मसाले आणि ग्रेव्ही हे वाटण छान असं मिक्स करून थोडंसं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेऊया. मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत मसाले परतायचे, वाटण परतून घ्यायचे छान असं बारीक गॅसवर, लागलं नाही पाहिजे खाली.
हो.
इकडे छान आपली ग्रेव्ही फ्राय झालेली आहे, मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना गरम पाणी घालणार आहोत, त्याच्यामुळं कसं आहे लवकर तर्री बाहेर येते आणि ग्रेव्हीची पण टेस्ट लाजवाब वाढते. आपल्याला जेवढी ग्रेव्ही आहे पाहिजे ना तेवढं पाणी ॲड करायचे आणि छान हलवून घ्यायची ग्रेव्ही.
काय केलं तू? गरजेनुसार आता टेस्टनुसार मीठ घालून घेऊया. ग्रेव्ही जास्त असल्यावर मी बऱ्यापैकी मीठ टाकते. आणि वरतून छान अशी कोथिंबीर भरपूर घालून घेऊया आणि छान असं उकळी द्यायची बारीक गॅसवर बऱ्याच वेळा. ही ग्रेव्ही आहे ना मस्त शिजली पाहिजे, त्याच्यामुळे अजून टेस्ट वाढते. चला मी बारीक गॅस करून पहिलं मोठ्या गॅसवर उकळी काढून घेते आणि नंतर बारीक गॅसवर ठेवून देते बऱ्याच वेळ अशी. जसं जशी ही ग्रेव्ही शिजेल ना तशी अजून टेस्टी होईल. इकडे कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. छान असा ओवा घालूया आपण, हळदी पावडर घालूया आणि पाणी घालून घेऊया. ह्या पाण्यात पण मीठ घालून घ्यायचं आहे टेस्टनुसार. गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर. आता ह्या पाण्याला उकळी आलेली आहे. आपण ह्याच्यामध्ये आहे ना थोडं थोडं करून बेसन पीठ घालून घ्यायचंय आणि असं हलवत पण राहायचंय. ह्या ज्या गोळ्या बनतात ना त्या बनल्या नाही पाहिजे, गोळ्या राहिल्या नाही पाहिजे, तर सारखं हलवल्याने गोळ्या मोडून जातील. थोडंसं हलक्या हाताने प्रेशर पण देते, ह्या गोळ्या मोडायच्यात आपल्याला, हे गट्टे नाही झाले पाहिजे बेसनाचे. हे बेसन हे अशा प्रकारे झालं पाहिजे. आता आपण ह्या बेसनाला एक वाफ काढूया आणि थोडंसं झाकून ठेवून वाफ काढायची आहे. इथे बेसनाला छान वाफ आलेली आहे, म्हणजे बेसन शिजलेलंच आहे. चला आता ह्याचं वड्या कशा बनवायच्या ते मी तुम्हाला दाखवते.
चाळणी.
इथे घेतलेला आहे मी रुमाल आणि त्या रुमाला थोडंसं असं पाणी पसरून घ्यायचं आहे, ओला करून घ्यायचा आहे. रुमाल स्वच्छ असावा. त्याच्यावर असं हे पीठ आपण घालून घेणार आहोत. परत ओला हात घ्यायचा आहे, कारण बेसन गरम गरम आहे, त्याच्यामुळे थोडासा ओला हात घ्यायचा, नाही तर हात भाजतात खूप. बेसन छान असं पसरून घ्यायचं आहे आणि हे इथे सारण केलेलं आहे मी, ते ह्या बेसनावर असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. भरपूर असं सारण घालायचं आहे व्यवस्थित, कारण ही सगळी मजा ह्या सारणाचीच आहे. टेस्ट फार महत्त्वाची असते. भरपूर असं सारण घालून घेतलेलं आहे. आता हा रुमाल आहे ना एक साईडने उचलायचा आणि बेसनाला आहे ना रोल करत पुढे ढकलायचे असं. हे सारण आपण ह्या बेसनामध्ये गुंडाळणार आहोत.
खूप टेक्निकली करायच्या गोष्टी, अवघड आहे, दिसतं तेवढं सोपं नाही. असा रोल बनवून घ्यायचा आहे. हा रोल नंतर परत सरळ करायचा आणि हलक्या हाताने त्याला असा शेप द्यायचा आहे. छान असा शेप देऊन घ्यायचा आहे. सेम प्रमाणात आहे ना, हलक्या हाताने तळहाताने दाबून घ्यायची आहे ही वडी. तर ही वडीचा असं काय बोलतात, कपडा काढून आहे ना, हिला आडव्या हातावर उचलायची असते अशी, नाहीतर ती तुटते, खूप नाजूक असते. अशी उचलायची आणि अशी मस्त तिला ठेवून द्यायची. हो. इकडे बघू शकता आपल्या रश्श्याला छान अशी तर्री पण आलेली आहे आणि बारीक गॅसवर मस्त उकळतोय रस्सा. छान असा तर्रीदार रस्सा झालेला आहे. क्या बात है, आज का बेत एकदम मस्त. आपली पारंपरिक पद्धतीने मासवडी, छान असा रस्सा आणि मासवडी बनते. चला पुढे दाखवते तुम्हाला. त्याच्याबरोबर खायला मी भाकरी बनवते बाजरीची. कमिंग. इथे थांब.